नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता परत रात्री झोपताना पार्थ आणि काव्यामधलं मस्त असं कॉमेडी भांडण त्यांनी दाखवलं आहे आणि त्यानंतर जिवा नंदिनीला आनंद निवासाठी पैसे देऊन तिच्यासोबत बोलत असताना काव्याने ते सर्व काही ऐकलं आहे आणि तिला त्या गोष्टींचा खूपच त्रास होत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या शेवटी त्यांनी आपले आवडते कलाकार गेस्ट म्हणून बोलवले आहेत. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. आता नंदिनी अजूनसुद्धा आरुषीच्या गळ्यामधलं लॉकेट बघतच असते आणि तिला म्हणते की काहीसुद्धा म्हण, पण हे लॉकेट खूपच छान आहे आणि कोणी दिलं आहे का लॉकेट, असं तिला चेष्टेने विचारते. तर त्यावर आरुषी लाजू लागते आणि मला कोण देणार आहे लॉकेट असं सांगू लागते. तर तेव्हा नंदिनी विचारते की मग काय शॉपिंग केलं आहेस का? तर आरुषी म्हणते की अगं ताई, घरामध्ये मोठ्या बहिणी असताना मी शॉपिंग का करू? त्यावर नंदिनी तिला एक फटका मारते आणि विचारते की मग आता खरोखर सांग की हे लॉकेट कोणाचं आहे? तर तेव्हा आरुषी हसू लागते आणि सांगू लागते की अगं ताई, हे तर लॉकेट काव्याचं आहे. तर ते सगळं ऐकत असताना जिवा मात्र खूपच घाबरलेला असतो, कारण मित्रांनो त्याला तिची भीती वाटत असते, समजा नंदिनीने ते लॉकेट उघडलं तर त्या दोघांचं पितळ उघडं पडेल. तर आता ते ऐकल्यानंतर नंदिनी अजूनच खुश होते आणि ते लॉकेट बघू असं म्हणून हातामध्ये घेते आणि ते लॉकेट नीट बघू लागते. तर आता जिवा घाबरून पुढे येतो आणि हे लॉकेट काव्याने दिले आहे का असं आरुषीला विचारतो. तर तेव्हा आरुषी हसू लागते आणि त्याला म्हणते की अहो जिजू, ती कसली काय देते मला, तिच्या कपाटामधले हे ढापलं आहे मी, काव्याने तिची गोष्ट कोणासोबतच शेअर करत नाही, तुम्हाला माहिती नाही हो ती कसली आहे ते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की बास कर आता आगाऊपणा आणि हे कॉफी घे. तर तेव्हा जिवा मनातल्या मनात विचार करू लागतो की याचा अर्थ असा आहे की या लॉकेटमध्ये अजूनसुद्धा आम्हा दोघांचे फोटो आहेत, पण या बिंडोक काव्याला माहिती आहे का की आरुषी तिचं लॉकेट घालून फिरत आहे ते, आता मी तिला कळवू का असं म्हणून तो आपला फोन हातामध्ये घेतो. तर त्याचा फोन लावण्याचं धाडसच होत नाही. इतक्यात आरुषीच्या मोबाईलवरती काव्याचा फोन येतो. तेव्हा आरुषी म्हणते की शैतान का नाम लिया शैतान हाजीर असं म्हणून चक्क ती काव्याचा फोनच कट करते. तर तेव्हा नंदिनी तिला विचारते की आरुषी, तिचा फोन का कट केलास तू? तर आरुषी तिला सांगते की ती सुद्धा माझा फोन कट करते ना, मला तर तिच्याशी बोलायचंच नाही. तर इकडे काव्या खूपच टेन्शनमध्ये आली असते आणि ती सारखं सारखं आरुषीला फोन लावत असते. तर इकडे आता जिवा टेन्शनमध्ये आलेला असतो आणि त्या टेन्शनमध्ये तो आरुषीला म्हणतो की अगं घे ना फोन काव्याचा, तिचं काहीतरी महत्त्वाचं काम असू शकतं ना तुझ्याकडे. तर आरुषी त्याला म्हणते की अहो जिजू, पण माझ्याकडे काय महत्त्वाचं काम असणार आहे काव्याचं, तिला काहीसुद्धा माझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं नसणार. त्यावर नंदिनी आरुषीला फटकारते आणि आता बास झालं, आता फोन घे. तेव्हा आरुषी तिचा फोन उचलते आणि तिला बोल बे असं म्हणू लागते. तर इकडून आता काव्या तिच्यावर जोरात ओरडते आणि आरू तू कुठे आहेस, तू माझं लॉकेट घालून गेली आहेस का, आणि तू फक्त म्हण, मग मी तिथे जिथे असेल ना तिथे येऊन बघ मी काय तुला करते ते.
त्यावर आरुषी तिला म्हणते की काय करणार आहेस गं तू, जिथे असशील तिथे येऊन काय करशील, मारशील का मला, ये मार मला, कारण तसंसुद्धा तुझ्यापासून मला प्रोटेक्ट करण्यासाठी माझ्याकडे दोन माणसं आहेत. तर तेव्हा काव्या तिला विचारते की कोण आहे तिथे आणि तू कुठे आहेस. तर आता इकडून नंदिनी बोलू लागते आणि तिला म्हणते की अगं काव्या, ती आपल्या घरी आली आहे. तर ते ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आरुषी तिला म्हणते की आता तुला कळालं का, मी तर तुझ्याच घरी बसले आहे, त्यामुळे जर का तुला मारायचं आहे ना तर इथे जिवा जिजू आणि नंदिनी त्यांनी आहेत मला वाचवायला, आणि तुझं लॉकेट हवं आहे ना मग ते आहे माझ्याकडे आणि मी घातलं आहे, त्यामुळे तू आता इकडे ये आणि ते घे. तर तेव्हा काव्यालासुद्धा जोरात धक्का बसतो आणि नंदिनी तिला म्हणते की पण खरोखर काव्या तुझं लॉकेट खूपच छान आहे. इतक्यात काव्या धक्क्याने तिचा फोनच कट करते आणि इकडून मागून शारदा येते आणि ती काव्याला बघून हाक मारू लागते. तर काव्या तिचं काही एक ऐकत नाही आणि तडक तिथून धावत सुटते. तर इकडे नंदिनी आरुषीला म्हणते की बहुतेक तिचा फोन कट झाला असणार आहे आणि तू तेवढं एवढं कशासाठी छळत आहेस, बरं ते राहू दे, आता तू कॉफी घे. तर आता मात्र इथे जिवा त्याच्यासमोर हलतच नाही, त्यांच्यावरती नजर ठेवूनच असतो. तर तेव्हासुद्धा त्याला खूपच भीती वाटत असते. तर आता इकडे काव्या तर चक्क रस्त्याने धावतच घराकडे जात असते आणि ती धावत धावतच खूपच दमलेली असते आणि ती दमल्यानंतर थोडंसं थांबते. तेव्हा तिला ज्यावेळेस पहिल्यांदा शारदाला ते लॉकेट सापडलेलं असतं आणि तिने विचारलेलं असतं की याचा अर्थ तू जीवावरती प्रेम करत आहेस का, तर तेव्हा तिने सांगितलेलं असतं की हो आई, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे. आणि त्यानंतर तिने आरुषीला फोन लावलेला असतो आणि तिला विचारलेलं असतं की आरू तू कुठे आहेस, तू माझं लॉकेट घातलं आहेस का. त्यावर आरूने तिला सांगितलेलं असतं की हो आहे माझ्याकडे लॉकेट आणि ते मी घातलं आहे, त्यामुळे तू इकडे ये आणि घे, आणि जर तुला मारायचं असेल ना इथे जिवा जिजू आणि नंदिनी ताई आहेत मला वाचवायला. ते सर्व तिला आठवत असतं आणि तिला खूपच त्रास होत असतो. तर त्यानंतर ती परत धावत सुटते. तर इकडे नंदिनी आरुषीला म्हणते की आरू आता तो फोन बाजूला ठेव आणि हे खाऊन घे. तर तेव्हा आरुषी तिला म्हणते की अगं ताई, मी तुला सांगितलं होतं की मी खाऊन आले आहे, मग हे कशासाठी दिलंस. तेव्हा नंदिनी तिला म्हणते की पण तू माझ्याकडे आली आहेस ना आणि खाल्लं नाहीस तर कसं होईल, असं बोलून ती जीवालासुद्धा विचारते की तुम्हाला सँडविच हवं आहे का. तर जिवा तिला सांगतो की नको मला सँडविच नको आहे आणि तो तिथेच त्या दोघींसमोर घुटमळत असतो. तर नंदिनी आरुषीला विचारते की काय झालं, काव्याने फोन कट केला, त्यानंतर कॉल बॅक केला आहे का तुला. तर तेव्हा आरुषी तिला म्हणते की अगं ताई, मी तिला सांगितलं होतं ना जर तुला लॉकेट हवा असेल तर इथे यायचं आणि इथून घेऊन जायचं, तर मग आता येईल ना ती माझं लॉकेट माझं लॉकेट असं रागारागात असं बोलून जाते आणि ती हसू लागते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं अरू, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तिला विचारल्याशिवाय तिच्या वस्तूंना हात लावत जाऊ नकोस, मग तिला चिडचिड होणं स्वाभाविक आहे ना. मग जर आता ती आली ना तर मग प्रेमाने तिला लॉकेट दे आणि तिला सांग की पुढच्या वेळेपासून मी असं करणार नाही. असं बोलत असताना तिथे काव्या रागारागात येते. तर काव्या तिथे आल्यानंतर एकदमच म्हणते की तशी वेळच येणार नाही ताई, आणि इथून पुढे माझं लॉकेट तुझ्या हातामध्ये पडणारच नाही असं म्हणून ती खूपच रागात आलेली असते आणि आरुषीला म्हणते की काढ ते लॉकेट आणि असं म्हणून ती लॉकेट खेचू लागते. तर तेव्हा त्या दोघींच्या झटापटी चालू होतात. तर तेव्हा नंदिनीला ते बघून तर खूपच धक्का बसतो आणि तर इतक्यात काव्या ती लॉकेट खेचत असताना ते लॉकेट तिच्या गळ्यामधून तुटतं आणि खाली पडतं. त्यानंतर लॉकेटमधले फोटो उघडे होतात. तर तेव्हा काव्या जीवाकडे बघते आणि जीवासुद्धा काव्याकडे बघू लागतो. तर आता नंदिनीचे लक्ष फक्त रडत असलेल्या आरूकडे असतं. त्यानंतर नंदिनी काव्यावरती ओरडू लागते आणि तिला म्हणू लागते की काव्या, हे काय करत आहेस तू? तर तेव्हा काव्यासुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि ती धक्क्याने एकदा जीवाकडे आणि त्या लॉकेटकडे बघत असते. तर इकडे आरुषी खूपच रडत असते आणि नंदिनी तिच्याकडे बघू लागते. तू ठीक आहेस ना असं तिला विचारत असते. इतक्यात काव्या कोणाचं लक्ष नसताना ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि ते बंद करून टाकते. तर तेव्हा जीवाला सुद्धा थोडासा धीर येतो. तर तेव्हा आरुषी रडत रडत काव्याला म्हणते की काव्या, मी तुझ्यासोबत कधीच बोलणार नाही. तर आता काव्या रागातच आरुषीजवळ जाते आणि इथून पुढे तू माझ्या लॉकेटला हात लावलंस ना तर याद राख असं बोलल्यानंतर आरुषी नंदिनी मागे जाऊन उभी राहते. तर तेव्हा नंदिनी काव्याला थांबवते आणि अगं काव्या, हे तुझं काय चाललं आहे असं तिला म्हणू लागते. तर तेव्हा काव्या तिच्यावरच ओरडत असते आणि तिला म्हणते की उगीचच तू ताईच्या मागे लपू नकोस, मी तुला शेवटचं सांगत आहे, इथून पुढे तू माझ्या कुठल्यासुद्धा गोष्टींना हात लावायचं नाहीस. तर आरुषीसुद्धा तिच्यावरती जोराने ओरडते आणि म्हणते की मी लावणार, एकदा नाही 100 वेळा लावणार. आज लकीली आईकडे गेली होतीस ना म्हणून तुला कळालं आहे, पण रोज कुठे असणार आहेस तू बघायला? उद्यापासून मी तुझे कपडे घालून कॉलेजला जाणार आहे, बघ तू आता. तर ते ऐकल्यानंतर काव्यासुद्धा जोराने ओरडते आणि तिला तिच्या अंगावर जाते आणि त्या दोघीसुद्धा परत भांडू लागतात. तर तेव्हा नंदिनी त्या दोघींना थांबवते आणि काव्यावरती जोराने ओरडते आणि तिला म्हणते की काव्या, हे काय चाललं आहे? तू लहान आहेस का? लग्न झालं आहे तुझं, जरा शहाण्यासारखी वाग. तर तेव्हा आरुषी नंदिनीला म्हणते की ताई, तू एकदम करेक्ट बोलली आहेस, लग्न झालं आहे तिचं, आता तिचं कपाट आणि तिच्या कपाटामधल्या सगळ्या गोष्टी माझ्या आहेत. तर तेव्हा काव्या परत तिच्या अंगावरती जाऊन तिच्यासोबत भांडू लागते. तर नंदिनी परत त्या दोघींना थांबवते आणि तिला म्हणते की अगं काव्या, तू काय वागत आहेस, कशी वागत आहेस, काही भान वगैरे आहे की नाही तुला? एवढं जर आहे ना तर तुझं सगळं सामान इकडे घेऊन ये. तर काव्या तिला एकदमच म्हणते की तसंसुद्धा काही दिवसांनी तिकडेच तर राहायचं आहे ना. तर ते ऐकल्यानंतर नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा काव्या आपले शब्द सावरते आणि म्हणते की म्हणजे मी आपल्या घरी ये जा करत असणार आहे ना.
तिकडे गेले ना माझं मला सामान लागणार नाही का, मग राहू देत ना ना तिकडे. तर तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते की आता बास झालं, खूप झालं, तू तिला सॉरी म्हण आणि तिला घेऊन आरुषीजवळ जाते. तर तेव्हा काव्या आरुषीला आरू सॉरी, गेला आहे माझा राग असं म्हणून तिला फटकारते. तेव्हा आरुषी तिला तिचं ऐकतच नाही. तेव्हा काव्या आरुषीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि बाळा ऐक ना, मी आता काय म्हणत आहे ते असं म्हणून तिला माझा नेकलेस, माझं कानातलं, माझं शूज, माझे कुर्तं हे सगळं हवं आहे ना, तर ते माग ना माझ्याकडे, देईन मी तुला. तर तेव्हा आरुषी तिला म्हणते की तू गेली सोडत, तुझ्या सगळ्या वस्तू मी तुला न विचारताच घेणार आहे. तर आता काव्या नंदिनीकडे वळते आणि तिला विचारते की आता तू सांग मी काय करू ते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की आता काय करू म्हणजे काय, एवढं काय आहे त्या लॉकेटमध्ये एवढं अंगावर धावून जाण्यासारखं. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की ते माझं सिक्रेट आहे, वेळ आली की मी सगळ्यांना सगळं काही सांगेन. तर तेव्हा नंदिनी तिला विचारते की त्या लॉकेटमध्ये एवढं काय सिक्रेट आहे. तर आता जीवाला मात्र धक्काच बसलेला असतो. तर काव्या परत आपले शब्द सावरते आणि शांतपणे तिला म्हणते की काही नाही गं ताई, मी तर तुझी थट्टाच केली. तर नंदिनी तिला म्हणते की बास झाली आता थट्टा वगैरे, आता मिठी मारा एकमेकांना. तर आरुषी तयार होत नाही म्हटल्यानंतर नंदिनी तिलासुद्धा सांगते की आरू बास झालं आता, तिला मिठी मार आणि हा सगळा विषय इथे संपव. तर तेव्हा काव्या आरुषीकडे वळते आणि तिचे हात पुढे करते. तर तेव्हा आरुषी जाऊन काव्याला मिठी मारते. तर त्यानंतर नंदिनीसुद्धा काव्याच्या मिठीमध्ये जाते आणि तेव्हा काव्याच्या एका हातामध्ये ते लॉकेट असतं आणि काव्या ते लॉकेट परत बंद करते. तर आता बघा इकडे मित्रांनो, त्यानंतर रात्री विक्रम मानिनीला हाक मारतो आणि तेव्हा मानिनी तिथे त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. तर विक्रम तिला म्हणतो की टाउन हॉलला मीटिंगला जायला नको, पण आज एक मीटिंग आली म्हणाला जाऊया, लिंकवरून मस्तपैकी समुद्र बघत, पण कसलं काय एवढं ट्रॉफिक लागलं ना, बापरे काही सांगायलाच नको. म्हणजे चौपाटीवरती खाली उतरून एखादी भेळ वगैरे खाऊन आलो असतो ना तरी चाललं असतं, असं तो सांगतच असतो. तर तेव्हा मानिनी मात्र वेगळ्याच विचारात असते आणि ती त्याला म्हणत असते, अहो मी काय म्हणत आहे असं बोलत असताना विक्रम तिला मध्येच थांबवतो आणि तिला म्हणतो की तू काय बोलू नकोस, भेळ वगैरे मी काही खाऊन आलो नाही. तर मानिनी त्याला थांबवते आणि तो विषय म्हणत नाही असं म्हणून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर विक्रम परत तिला थांबवतो आणि मी खरं काहीच खाल्लं नाही, म्हणजे ऑफिसमध्ये एक कॉफी घेतली आहे तेवढंच, आणि त्यामुळे मला खूपच कडकडून भूक लागली आहे, त्यामुळे चल आता जेवायला असं म्हणून तो तिथून निघून उठून चाललेला असतो. तर आता मानिनी अखेर त्याला थांबवते आणि जरा एक मिनिट थांबाल का असं म्हणते. तर विक्रम तिला म्हणतो की अगं मानिनी तुझं काय चाललं आहे आणि फारच निवांत हल्ली झाली आहेस तू, सासू पण तुला मानवू लागलं आहे आणि दोन दोन सुनांच्या वरती सोपवलं म्हणजे सगळं काही झालं असं होत नाही ना, दोन दोन सुना असूनसुद्धा अजून पण मला जेवायला वेळतच मिळत नाही अशी तो तक्रार करतच असतो.
तेव्हा अखेर मानिनी त्याला थांबवते आणि अहो किती सलग बोलत आहात तुम्ही, पण मी सिरियस चेहऱ्याने काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे, तुमचं लक्ष जात नाही माझ्याकडे, असं म्हणून ती वैतागते. तर आता विक्रम थोडासा सिरियस होतो आणि तिला सॉरी असं म्हणून काय झालं आहे असं विचारतो. तर मानिनी त्याला म्हणते की तुम्ही नोटीस केला आहात की नाहीत मला माहिती नाही, पण रम्या सध्या पार्थबरोबर ऑफिसला जायला निघाली आहे. तर तेव्हा विक्रम काय असं धक्क्याने तिला विचारतो. तर मानिनी त्याला म्हणते की मला वाटलंच होतं की हे तुम्हाला माहिती नसणार आहे, जर माहिती असतं ना तर तुम्ही असं शांत बसलाच नसता. ती पार्थसोबत परस्पर बोलली आणि मला असं वाटत आहे की त्याने परवानगीसुद्धा दिली आहे. तर विक्रम तिला म्हणतो की अच्छा, म्हणजे पार्थला हे मान्य आहे का? तर मानिनी थोडीशी भडकते आणि त्याला म्हणते की पार्थला मान्य आहे म्हणजे काय, असं कसं होईल? पार्थ कोणासोबत बोलला नाही, कोणाला काही त्यानं विचारलं नाही, तर त्या दिवशी त्याला अडवून मी विचारलं म्हणून ते मला कळालं. तर विक्रम तिला विचारतो की पण नेमका मुद्दा काय आहे? तर मानिनी त्याला म्हणते की हे जे सगळं चालू आहे ना त्यामध्ये तुम्हाला चुकीचं काहीच वाटत नाही का, असं म्हणून रागाने तिथून निघून जात असते. तर तेव्हा विक्रम तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की अगं मानिनी, जसा तू विचार करत आहेस त्यावरच हे सगळं काही अवलंबून आहे. म्हणजे रम्या पार्थच्या ऑफिसमध्ये जाते ही जे काही तुला भीती वाटत आहे ना ती भीती मी समजू शकतो, पण असा सुद्धा विचार करून बघ ना, तिलासुद्धा या सगळ्यामधून बाहेर पडायचं असणार, तिलासुद्धा एक नवीन सुरुवात करायची असणार आहे आणि या अगोदर ती ऑफिसमध्ये जायचीसुद्धा, त्यामुळे तिने हा पर्याय तिला जवळचा वाटला असणार आहे. तर मानिनी त्याला म्हणते की तुम्हाला जे सगळं काही साधं सरळ वाटतं ना तितकं साधं सरळ सोपं वाटत नाही मला. बायकांना सिक्स सेन्स असतो. तुम्ही जर म्हणत असाल ना तसं जर समजा रम्याला नवीन सुरुवात करायची असेल तर तिने पार्थबरोबर करायला कशाला हवे, आणि जे सगळं काही चालू आहे ना ते म्हणजे आता जे चालू आहे ते मला काही बरोबर वाटत नाही. हे असं पार्थसोबत हसणं खिदळणं, घरी येणं, त्याच्याबरोबर ऑफिसला जाणं, तिची बदललेली कपड्याची स्टाईल हे मला काही आवडत नाही. आणि तुम्ही काहीसुद्धा म्हणा पण पदर चुकून सरकला का आणि मुद्दाम धरला का हे एक नजरेत आम्ही बायका ओळखतो, आणि असं रोज रोज पार्थबरोबर जाणं मला काही बरं वाटत नाही. पण असो, मला हे फक्त तुम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला भूक लागली आहे ना, मी जेवण गरम करते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर तेव्हा विक्रम मात्र विचारातच पडतो. तर तिकडे रम्या तिच्या रूममध्ये सगळे कपडे बेडवरती टाकून एक एक उचलून बघत असते. तर इतक्यात वसुंधरा तिथे येते आणि तिला म्हणते की अगं रम्या, हे काय आहे, केवढा पसारा घालून ठेवला आहेस तू, तुझी खोली आहे का कपड्याचे दुकान? तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अगं आई थोडंसं थांब, मी यामधले चांगले कपडे आणि जरा बरे कपडे वेगळे करत आहे. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की चांगले आणि बरे म्हणजे काय? अगं रम्या, एखाद्याला सिरियलच्या हिरोईनकडे नसतील ना तेवढे कपडे आहेत तुझ्याकडे, आणि ते सुद्धा सगळे महागाईतले.
तर रम्या म्हणते की हो गं आई, पण हे बघ ना, हे सगळे कपडे आता जुने झाले आहेत. तर तेव्हा वसुंधरा ते कपडे हातामध्ये घेते आणि तिला म्हणते की हे कपडे जुने झाले आहेत का? अगं मागच्या महिन्यात विकत घेतली आहेस ना तू, आणि लगेचच जुने झाले सुद्धा. तर त्यावर रम्या म्हणते की हो, कारण हे सगळे कपडे जुनी रम्या घालत होती, मला आता खूप सारे नवीन कपडे लागणार आहे, कारण आता ही नवीन रम्या पार्थबरोबर रोज ऑफिसला जाणार आहे. म्हणजे बघ, मी पार्थबरोबर रोज ऑफिसला जाईन, मग मी पार्थबरोबर रोज मीटिंगसुद्धा अटेंड करीन, बिझनेस लंच करीन, तेव्हा या सगळ्या वेळेवर पार्थचं लक्ष माझ्याकडेच असणार हवं ना, मी त्याच्यासाठी छान प्रेझेंटेबल दिसायला नको का, म्हणून मला नवीन कपडे पाहिजे आहेत. तर तेव्हा वसुंधरा खूपच खुश होते आणि अरे बापरे, एवढा तो कपड्यांचा विचार, आणि बरं ठीक आहे, मग आता तुला कसले कपडे हवे आहेत असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अगं आई, मला असे कपडे हवे आहेत म्हणजे थोडेसे फॉर्मल लागतील, आणि घरामध्ये असताना मी अशा ज्या काही चकचकीत ओढण्या घेऊन फिरते ना, ती रम्याची इमेज मला ब्रेक करायची आहे, कारण ही रम्या कधी वर्कच झाली नाही, पण ही नवीन रम्या वर्क व्हायला हवी आणि त्यासाठी जे काही लागेल ना ते सगळं मला काही करायचं आहे. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की तुला जे काही करायचं आहे ना ते कर, जेवढा पैसा कपड्यांवरती खर्च करायचा आहे ना तेवढा तू कर. तर तेव्हा रम्या खूपच खुश होते आणि खरंच आई असं म्हणून तिला विचारते. तर वसुंधरा तिला म्हणते की हो बाळा, खरोखरच, कारण शेवटी जे काही माझं आहे ना ते सगळं तुझंच आहे. तर तेव्हा रम्या तिला मिठीच मारते. तर वसुंधरा पुढे म्हणू लागते की पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता जे काही करशील ना ते हुशारीने करायचं, कपडे बदलणार असतील ना मग विचारसुद्धा बदल, नाहीतर आगीतून उठून फुफाट्यात पडल्यासारखं होईल. तर रम्या तिला म्हणते की अगं आई, तू काळजीच करू नकोस, आतापर्यंत खूप चटके सहन केले आहेत मी, त्यामुळे इथून पुढे जे काही करेन ना ते काळजीपूर्वक करेन मी. पार्थ आणि काव्याचं लग्न झालं, पार्थ संसाराच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला असला तरी पण काव्याला त्या प्रवासामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, त्यामुळे ती कधीसुद्धा गाडीमधून खाली उतरू शकते आणि मला त्या गाडीमध्ये बसायची संधी मिळू शकते. खरं तर काव्यामुळेच मला पार्थच्या जवळ जायची संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं मी सोनं करून दाखवेनच. तर आता बघा इकडे पार्थ आणि काव्या झोपण्याची तयारी करत असतात. तर तेव्हा पार्थ आपले हांतरून पांघरून खाली टाकत असतो. तर तेव्हा काव्या तिथे येते आणि अहो तुम्ही काय करत आहात असं विचारते. तर तेव्हा पार्थ तिला सांगतो की काही नाही, आता जे मी खाली झोपणार आहे विषय संपला. तर आता काव्या त्याला थांबवते आणि म्हणते की एक मिनिट थांबा, कारण काव्याचा शब्द जोपर्यंत शेवटचा नसतो ना तोपर्यंत विषय संपत नसतो, मीच खाली झोपणार आहे, विषय संपला. तर पार्थ तिला विचारतो की पण काल तुम्ही झोपला होता ना खाली? तर काव्या त्याच्यावरती ओरडते आणि त्याला म्हणते की पण आपलं तर तसंच ठरलं होतं ना की मी खाली झोपणार आणि तुम्ही वरती झोपणार, मग विषय संपला. तर तेव्हा पार्थ तिच्या हातामधून हांतरून खेचून घेत असतो. तर काव्यासुद्धा खेचू लागते आणि काय करत आहात तुम्ही, माझं आहे ना ते, इकडे द्या, मी खाली झोपणार, संपला विषय असं म्हणत असते. तर पार्थ तिला म्हणतो की हे बघा, मीच खाली झोपणार आहे, हे फायनल आहे असं बोलून तो परत तिच्या हातामधून हांतरून खेचू लागतो.
तर काव्यासुद्धा मागे हटत नाही आणि मीच खाली झोपणार असं म्हणून तीसुद्धा खेचू लागते. तर पार्थ तिच्यावरती ओरडतो आणि तिला तुम्ही ऐकता का नाही असं म्हणू लागतो आणि थोडं हळू आवाजात खाली तुमची पाठ दुखेल ना असं म्हणतो. तर काव्या त्याला म्हणते की दुखू देत, औरत को दर्द नाही होता असं बोलल्यानंतर मात्र पार्थ मोठ्यानेच हसू लागतो आणि हा चुकीचा डायलॉग आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की हा डायलॉग मी बनवला आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मग तर मस्त डायलॉग आहे हा. तर काव्या त्याला म्हणते की मी बनवला आहे माझा डायलॉग, बरोबर आहे तो आणि मी खालीच झोपणार. तर पार्थ तिला म्हणतो की अहो खाली झोपल्यानंतर परत तुमची पाठ दुखेल ना. तर काव्या त्याला म्हणते की दुखू देत, माझी पाठ आहे ना तर मग दुखू देत आणि तुम्हाला खाली झोपून स्वतःला त्रास करून का घ्यायचा आहे. तर पार्थ तिला म्हणतो की पण तुम्हाला सुद्धा त्रास होतोच ना. तर काव्या त्याला म्हणते की होऊ देत, माझे मी बघेन. तर पार्थ तिला म्हणतो की म्हणजे तुम्ही ऐकणार नाही का? तर काव्या त्याला म्हणते की नाही ऐकणार, ते तुम्ही किती वेळा विचारत आहात, आता काय तुम्हाला लिहून देऊ का? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की नाईस आयडिया आहे, आता मी लिहूनच देतो. तर तेव्हा काव्या काय असं त्याला विचारते. तर पार्थ म्हणतो की चिठ्ठ्या लिहून देतो. तर तेव्हा काव्या त्याला विचारते की आता चिठ्ठ्या कशासाठी? तर पार्थ तिला म्हणतो की झोपण्यासाठी. तर काव्या डोक्याला हातच लावते आणि त्याला म्हणते की हा काय बालिशपणा आहे, कधी कधी खूपच बालिश वागतात तुम्ही, वाटेत टक्कर झाली की परत टक्कर करायची कारण शिंगे येतात, आता काय झोपण्यासाठी चिट्टा टाकायच्या आणि कितवीत आहात हो तुम्ही असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तिसरीत आहे, पण तुम्ही तर मॉन्टेसरीत आहात, तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शन आहे का सांगा ना असं तिला तो म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या परत आपल्या डोक्याला हातच लावते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला आहे. पुढील भागात आपण पाहणार आहोत की जिवा नंदिनीसोबत बोलत असतो आणि तिला म्हणतो की तुला पैशाची गरज आहे का? नंदिनी त्याला म्हणते की हो मला पैशाची गरज आहे, पण पर्सनल यूजसाठी नाही तर आनंद निवासाठी पाहिजे आहे. तर तिला जिवा म्हणतो की यापुढे तुला कधीसुद्धा पैसे लागणार तर तू माझ्याकडे माग, कारण तुला काय हवं आहे काय नको आहे हे बघणं आणि जे नाही ते पुरवणं आपल्या लग्नानंतर ती माझी जबाबदारी आहे असं तो तिला सांगतो. आणि त्याच वेळेस काव्या तिथे येऊन उभारलेली असते आणि त्यांचं हे सगळं बोलणं ऐकून तिला खूपच त्रास होऊ लागतो आणि ती धक्क्याने त्याच्याकडे बघत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, त्याने एक मराठी मूवीचा प्रमोशन इथे केलं आहे आणि त्यावेळेस बाहेरून बेल वाजते. तर तेव्हा सर्वजण एकदमच माझे गेस्ट आले आहेत असं म्हणतात. तर तेव्हा जिवा म्हणतो की पण हे गेस्ट कोणाचे आहेत बघितल्याशिवाय कसं कळणार आहे. तर तेव्हा ते सर्वजण मिळून दरवाजा उघडतात. तर तेथे त्या मूवीमधले सर्वजण आलेले असतात आणि समोर आपले सर्व आवडते कलाकार प्रसाद ओक, सई ताम्हणकर, समीर चौगले असे सर्वजण उभे असतात. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.